स्वागत आहे सगळ्यांचं daily mini vlog part sixty five मध्ये. आणि हा व्लॉग जरा स्पेशल आहे, कारण की मठातून आम्ही सगळे मठातले मित्रमंडळी, मठातली फॅमिली सगळे आम्ही एकत्र आज फर्स्ट टाइम व्रुंदाज हॉटेल आहे मल्हार टॉकीजच्या बाजूला, तिथे आज जेवायला आलो होतो. प्युअर व्हेज हॉटेल आहे हे. इथे आज सगळे आम्ही Birthday Celebrationची पार्टी, ज्या या महिन्यात ज्यांचे Birthday होते ते सगळ्यांनी मिळून या आज Birthdayची पार्टी द्यायचं. आणि आज पार्टी करण्यासाठी बेसिकली आम्ही सगळे इथे आलो होतो. भरपूर छान एम्बियन्स आहे या पूर्ण हॉटेलचा आणि कृष्णांची आणि राधाची मूर्ती पण खूप प्रचंड छान आहे. त्याचबरोबर आम्ही सूप, त्याच्याबरोबर डिफरंट टाईप्स ऑफ आम्ही आज स्टार्टर्स मागवले होते. पनीर चिली, पनीर अ, पनीरचेच दोन तीन प्रकार होते आणि त्याचबरोबर व्यवस्थित न, पनीरची भाजी, रोटी. आम्ही खूप एन्जॉय केला. आणि आम्हाला तुम्हाला कसा वाटला हा व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.